नमस्कार महिलांनो, तुम्हीही वजन कमी करण्याचा विचार करत आहात, पण वेळ, जिम किंवा उपकरणांची कमतरता तुम्हाला थांबवत आहे का? तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी घेऊन आली आहे महिलांसाठी दहा सोपे आणि घरच्या घरी करता येणारे व्यायाम, जे तुमचं वजन कमी करण्यात आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्यात मदत करतील. आणि हो, शेवटी काही खास फिटनेस टिप्स पण मिळणार आहेत, ज्या तुमच्या परिणामांना दुप्पट करतील. मग चला सुरुवात करूया आजच्या फिटनेस प्रवासाला. स्क्वॉट्स. सरळ उभे राहा. तुमचे पाय खांद्याच्या रेषेत उघडा. तुमचे गुडघे वाकून खाली बसा, जसे खुर्चीवर बसत आहात. तुमची पाठ सरळ ठेवा आणि मांड्या जमिनीला समांतर आणा. पुन्हा उभे राहा. फायदा: मांड्या आणि नितंब सुडौल होतात. हे पायांचे स्नायू मजबूत करतात आणि शरीराला योग्य आकार देतात. पचनक्रिया सुधारते. शरीरातील रक्ताभिसरण वाढवते. पुशअप्स. हात खांद्याखाली ठेवून पोटावर झोपा. शरीर सरळ ठेवून हातांच्या जोरावर वर या. छाती जमिनीच्या जवळ येईपर्यंत खाली जा. पुन्हा वर या. पुशअप्स करताना पाठीचा कणा सरळ ठेवा. कमरेत वाकू नका. फायदा: संपूर्ण शरीराची ताकद वाढते. छाती, खांदे आणि हातांचे स्नायू बळकट होतात. चयापचय वाढते. स्नायूंची निर्मिती झाल्यामुळे जास्त कॅलरीज बर्न होतात. लॉन्जेस. सरळ उभे राहा. एक पाय पुढे टाका आणि गुडघा नव्वद अंशात वाकवा. मागील पाय गुडघ्यात वाकवून जमिनीच्या जवळ आणा. तुमचा मागचा गुडघा जमिनीला टेकणार नाही याची काळजी घ्या. नंतर पुन्हा उभे राहा आणि दुसऱ्या पायाने करा. फायदा: चरबी जलद जळते. हा व्यायाम खूप कॅलरीज बर्न करतो. शरीराचा समतोल राखण्यास मदत होते. प्लँक. जमिनीवर पोटावर झोपा. कोपर खांद्याखाली ठेवून शरीर जमिनीपासून वर उचला. शरीर डोक्यापासून पायापर्यंत सरळ रेषेत ठेवा. या स्थितीत तीस सेकंद ते एक मिनिट थांबा. पोट आत ओढून ठेवा. कमरेत वाकू नका. फायदा: पोटाची चरबी कमी होते. पोटाच्या आणि पाठीच्या स्नायूंना ताकद मिळते. पाठदुखी कमी होते. कंबर आणि पाठीचा आधार मजबूत होतो. बर्पी. उभे राहा, खाली वाकून पुशअप स्थितीत या. लगेच पाय छातीजवळ आणून पुन्हा उभे राहा आणि हवेत उडी मारा. हा एक पूर्ण बर्पी झाला. हा खूप प्रभावी आणि जलद वजन कमी करणारा व्यायाम आहे. फायदा: जलद वजन कमी होते. हा एक उच्च तीव्रतेचा व्यायाम आहे, जो कमी वेळेत जास्त कॅलरीज बर्न करतो. फुफ्फुसांची क्षमता वाढते. हृदय आणि श्वसन प्रणाली मजबूत होते.
जम्पिंग जॅक. सरळ उभे राहा. एकाच वेळी उडी मारून आपले हात डोक्यावर न्या आणि पाय खांद्याच्या रेषेत उघडा. पुन्हा उडी मारून पहिल्या स्थितीत परत या. हा एक कार्डिओ व्यायाम आहे. फायदा: कार्डिओसाठी उत्तम. हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि स्टॅमिना वाढतो. कोणत्याही व्यायामापूर्वी हा व्यायाम शरीराला तयार करतो. क्रंचेस. पाठीवर झोपा, गुडघे वाकवा आणि तळवे डोक्याच्या मागे किंवा छातीवर ठेवा. कमरेचा भाग जमिनीवर ठेवून फक्त तुमचे खांदे आणि वरचे धड हळूहळू वर उचला. मान खेचू नका, फक्त पोटाच्या जोरावर उचला. फायदा: पोटाचे स्नायू बळकट होतात. पोटाच्या वरच्या भागाचे स्नायू टोन होतात. पोटाचे स्नायू पाठीच्या कण्याला आधार देतात. हाय नीज. जागेवर उभे राहून धावल्यासारखे करा, पण तुमचे गुडघे शक्य तितके छातीजवळ आणा. हातही धावताना हलवा. हे जलद गतीमध्ये करा. फायदा: चरबी जलद वितळते. हा एक प्रभावी कार्डिओ व्यायाम आहे. पायांना गती आणि ताकद मिळते. धावण्यासाठी लागणारी ऊर्जा आणि वेग वाढतो. Mountain climber. पुशअपच्या स्थितीत या. एक एक पाय जलद गतीने छातीजवळ आणा, जसे डोंगर चढत आहात. तुमचे शरीर सरळ रेषेत राहील याची काळजी घ्या. फायदा: पोटाचे स्नायू टोन होतात आणि संपूर्ण शरीराची ताकद वाढते. हृदयाचे आरोग्य सुधारते. रक्ताभिसरण क्रिया वेगाने होते. ब्रिज. पाठीवर झोपा, गुडघे वाकवा आणि तळवे जमिनीवर ठेवा. कंबर आणि पाठीचा खालचा भाग हळूहळू वर उचला. काही सेकंद थांबा आणि पुन्हा खाली या. यामुळे पोटावर आणि मांड्यांवर ताण येतो. फायदा: कंबर आणि नितंब सुडौल होतात. या भागातील स्नायू बळकट आणि टोन होतात. शरीर लवचिक होते. पाठीचा खालचा भाग आणि कंबर लवचिक होते, ज्यामुळे स्नायूंना आराम मिळतो. तर हे होते महिलांसाठी खास दहा सोपे आणि घरच्या घरी करता येणारे वजन कमी करणारे व्यायाम. यापैकी कोणता व्यायाम तुम्हाला सर्वात सोपा आणि उपयोगी वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आरोग्यविषयक टिप्स आणि फिटनेस व्हिडिओजसाठी आमच्या चॅनल सोबत रहा. तोपर्यंत निरोगी रहा, तंदुरुस्त रहा.